स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या वीस गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. मित्रांनो, समाजात आपली किंमत निर्माण करायची असेल, लोकांनी आपल्याकडे आदराने पाहावं, आपल्या उपस्थितीची जाणीव व्हावी आणि आपल्याला वेगळं व्यक्तिमत्व म्हणून ओळख मिळावी, तर त्यामागे कोणतंही जादूचं तंत्र नसतं. पण काही जीवनशैलीतील सूक्ष्म पण अत्यंत प्रभावी सवयी आपल्या आयुष्याला पूर्णपणे बदलू शकतात. जेव्हा आपण स्वतःला घडवू लागतो, आपल्या वागण्यात, बोलण्यात, सवयींमध्ये, विचारांमध्ये आणि आत्मसन्मानात बदल करू लागतो, तेव्हा समाज आपल्याला नवी नजर देतो. लोकांचा आदर आपल्या शब्दांनी नाही तर आपल्या वागण्याने मिळतो आणि हा प्रवास कधीही एका दिवसात होत नाही, तो हळूहळू, शांतपणे, पण नक्कीच घडत जातो. समाजात आपण कसे दिसतो, लोक आपल्या विषयी काय विचार करतात, आपल्या उपस्थितीत ते कसे वागतात, हे सगळं आपल्या स्वतःच्या वर्तनातून ठरते. काही लोकांना सतत तक्रार असते की कोणी आमची किंमत करत नाही. पण हे तेच लोक असतात जे स्वतःलाच किंमत देत नाहीत, स्वतःचा मानसन्मान जपण्याऐवजी इतरांसाठी स्वतःला झोकून देतात. स्वतःला बाजूला ठेवून इतरांना प्राधान्य देतात. आणि मग एके दिवशी लक्षात येतं की आपण ज्यांना महत्त्व दिलं, त्यांनीच आपल्याकडे दुर्लक्ष केलं. म्हणून हे लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान, आपली किंमत, आपली ओळख ही आपणच निर्माण करायची असते. जीवनात सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर निर्माण करणे. जर तुम्ही
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
स्वतःला महत्त्व दिलं नाही, स्वतःला योग्य समजलं नाही, स्वतःकडे प्रेमाने आणि आदराने पाहिलं नाही, तर या जगात कोणालाही तुमच्याकडे आदराने पाहण्याचं कारण राहत नाही. तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे, तुम्ही स्वतःला कसं सादर करता, तुमचा चालणे बोलणे, तुमची निगा, तुमचा आत्मविश्वास, हे सगळं लोकांच्या मनावर तुमची प्रतिमा कोरून टाकतं. जेव्हा तुम्ही स्वतःला प्रेझेंटेबल बनवता, स्वच्छ राहता, व्यवस्थित कपडे घालता, सभ्यतेने वागता, तेव्हा समाज आपोआपच तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहू लागतो. तुम्ही कितीही चांगले असलात तरी सर्वांसाठी उपलब्ध राहू नका. एखाद्या व्यक्तीला सतत उपलब्ध राहणं म्हणजे स्वतःची किंमत कमी करणं. माणसाला जे सहज मिळतं त्याची किंमत कधीच राहत नाही. म्हणून लोकांपासून थोडं अंतर ठेवलं की लोकांना तुमची किंमत कळते. तुम्ही जर सतत एखाद्याच्या मागे धावत राहिलात, त्याला खुश करण्यासाठी त्याच्या पुढे पुढे करत राहिलात, तर तो कधीच तुम्हाला महत्त्व देणार नाही. त्याला वाटेल की तुम्ही सहज उपलब्ध आहात.
आणि जी वस्तू सहज मिळते तिची किंमत कुणी करत नाही. जीवनात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जशास तसे वागणे. याचा अर्थ बदला घ्या असा नाही, परंतु जो तुमच्याशी जसा वागतो त्याला तशीच वागणूक द्या. जर कोणी तुम्हाला आदर देत असेल, प्रेमाने वागत असेल, तुमच्यासाठी वेळ काढत असेल, तर त्याच्याशी तशाच आदराने आणि प्रेमाने वागा. पण कोणी अपमान केला, दुर्लक्ष केले, तुमची किंमत केली नाही, तर त्याच्या मागे धावू नका. त्यालाही तितकंच अंतर ठेवा. यामुळे तो तुमची किंमत ओळखू लागतो. जिथे तुम्हाला बोलावलं नसेल तिथे जाऊ नका. कोणाच्याही घरी, कार्यक्रमाला किंवा गाठीभेटीत स्वतःहून शिरकाव करू नका. जेव्हा एखादा आपल्याला बोलावत नाही आणि आपण तिथे जाऊन हजर होतो, तेव्हा आपण कमी दर्जाचे दिसतो. समोरच्याच्या मनात तुमचं मूल्य कमी होतं. म्हणून जिथे आपल्याला बोलावलं नाही तिथे न जाणे हा स्वतःचा सन्मान आहे. पण दुसऱ्याकडे तक्रार किंवा नाराजी व्यक्त करून ही गोष्ट सांगायचीही नाही. मनात शांतपणे ठेवायचं, आज वेळ त्याची आहे, उद्या वेळ तुमची असेल. आपलं राहणीमान सुधारणं हीही एक महत्त्वाची गोष्ट आहे. गबाळेपणा, बेफिकीर वागणं, अस्ताव्यस्त दिसणं, घोळात बोलणं त्या सगळ्या सवयी तुमच्या व्यक्तिमत्वाला कमी लेखतात. लोकांना आकर्षित करायचं असेल तर सर्वप्रथम स्वतःला प्रेझेंटेबल बनवा. स्वच्छ कपडे, नीटनेटके केस, व्यवस्थित वागणं, सभ्य बोलणं या गोष्टींची किंमत कोट्यवधी असते. याचबरोबर आयुष्यभर शिकत राहणं खूप महत्त्वाचं आहे. जग आज खूप वेगाने बदलत आहे. तुम्ही जर जगासोबत अपडेट राहिलात, नवीन गोष्टी शिकत राहिलात, स्वतःला सतत विकसित करत राहिलात, तर लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील. ज्ञान असलेली माणसं नेहमी आदराची असतात. एखाद्या गोष्टीसाठी सतत दुसऱ्याची मदत घेऊ नका. सतत एखाद्याची मदत मागितली तर तो तुम्हाला कमी लेखायला लागतो. म्हणून शक्यतो स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवा, स्वतःच विचार करा, स्वतःच उत्तर शोधा. स्वतःला सक्षम बनवा आणि जग तुम्हाला आदर देईल. तुमचे पती किंवा पत्नी यांच्यात वाद झाला तर तो इतरांना सांगून मजा दाखवू नका. नात्यातील भांडणंही फार वैयक्तिक असतात. त्यात इतरांना मध्ये पाडल्याने तुमची प्रतिमा समाजात खराब होते आणि तुमच्या वैवाहिक नात्यात तिसऱ्यांचं अनावश्यक अस्तित्व निर्माण होतं. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख वाटत फिरू नका.
लोकांना आपल्या दुखण्याची फारशी काळजी नसते. तात्पुरता सहानुभूतीचा शब्द मिळेल, पण मनातून कोणाला दुःख वाटणार नाही. म्हणून संघर्षाच्या काळात स्वतःला मजबूत ठेवा. शांत राहा, परिस्थिती हाताळा, स्वतःवर विश्वास ठेवा. जग आज स्वार्थी आहे. कोणीही नातेसंबंध स्वार्थीपणे निभावत नाही. म्हणून आपणही गरजापुरता संपर्क ठेवायला शिकलं पाहिजे. प्रत्येकाकडे तासनतास गप्पा मारत बसू नका. कामापुरते व्यवहार करा आणि स्वतःच्या आयुष्यावर, ध्येयावर जास्त लक्ष द्या. खूप लोकांची मोठी चूक म्हणजे दुसऱ्यांना गरजेपेक्षा जास्त महत्त्व देणे. अगदी चुकीचे. लोकांना जास्त महत्त्व दिलं की ते आपल्या डोक्यावर बसतात. म्हणून संबंध ठेवताना एक सीमारेषा नक्की ठेवा. माणसाचा स्वभाव ओळखायला शिका. कोणत्या व्यक्तीसोबत किती बोलायचं, कोणावर किती विश्वास ठेवायचा, कोणाजवळ स्वतःचे मन मोकळं करायचं हे समजलं की तुमचं आयुष्य स्थिर होतं. तुमचा अपमान एखाद्याने केला असेल तर त्याच्याशी भांडून वेळ वाया घालवू नका. सर्वात मोठा बदला म्हणजे तुमचं यश. इतकं यशस्वी व्हा की तुमच्याकडे त्याच्या अपमानाचं उत्तर देण्यासाठी वेळही नसावा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल, तर दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावणं बंद करा. कोण काय करतोय, कोण कुठे जातोय, कोणासाठी काही करतोय याकडे लक्ष देऊच नका. तुमचं लक्ष फक्त तुमच्या आयुष्यावर आणि तुमच्या स्वप्नांवर ठेवा. तुमच्या सगळ्या गोष्टी सर्वांना सांगू नका. प्रत्येक गोष्ट शेअर करण्याची गरज नसते. काही गोष्टी आपल्या मनात ठेवाव्यात, कारण लोक आपल्या गोष्टी ऐकतात पण समजून घेत नाहीत. गरजेपेक्षा जास्त बोललं तर लोक तुम्हाला हलकं समजतात. म्हणून बोलताना शब्द मोजून मापून वापरा. शांत स्वभाव, विचारपूर्वक बोलणं आणि संयम या सगळ्यांची किंमत समाजात खूप असते. एक चांगली व्यक्ती बनणं हा आयुष्यभर चालणारा प्रक्रियेचा भाग आहे. स्वतःच्या कमतरता ओळखा, त्यावर काम करा. ध्येय निश्चित करा, मेहनत करा, स्वतःला सतत सुधारत राहा. जेव्हा तुमचं व्यक्तिमत्व घडतं, तेव्हा समाज तुमची किंमत आपोआपच करतो. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. स्वतःला सक्षम बनवा. एकटं चालायला शिका. स्वबळावर उभं राहण्याची ताकद तयार करा. हेच आयुष्याचं खऱ्या अर्थाने सौंदर्य आहे.
आणि शेवटी स्वाभिमान. तो जपला तर जग तुमच्याकडे आदराने पाहिल. कधीही समोरच्याच्या मागे विनंती करत जाण्यापेक्षा स्वतःच्या सन्मानाला प्राधान्य द्या. जीवन मोठं आहे, पण त्या आयुष्यात तुमची किंमत किती आहे हे ठरवणारा एकमेव व्यक्ती तुम्ही स्वतः आहात. स्वतःला सुधारा, स्वतःला उंचवा, स्वतःचा आदर करा आणि समाज तुमचा आदर दहापट परत देईल.